राज्याच्या काही भागात आज सकाळपासून जोरदार पाऊस झालाय, तर अनेक भागात पावसाची भुरभुर सुरूच होती. हवामान विभागाने पुढील तीन दिवस राज्यातील काही भागात जोरदार ते अतिजोरदार पावसाचा अंदाज दिलाय. हवामान विभागाने आज सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, पुणे आणि सातारा जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार ते अतिजोरदार पावसाचा रेड अलर्ट दिला होता. तर पालघर, ठाणे, कोल्हापूर, नगर, छत्रपती संभाजीनगर, जालना, जळगाव, अकोला, अमरावती जिल्ह्यामध्ये काही ठिकाणी जोरदार पावसाचा ऑरेंज अलर्ट दिला होता. तर विदर्भ आणि मध्य महाराष्ट्रातील इतर जिल्ह्यांना येलो अलर्ट दिला होता. तर उद्या रायगड, पुणे आणि सातारा जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार पावसाचा रेड अलर्ट देण्यात आला आहे. तर रत्नागिरी, पालघर, ठाणे, नाशिक आणि जळगाव जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार पावसाचा ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. विदर्भातील सर्व जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी जोरदार पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. तर कोल्हापूर, नगर, धुळे आणि नंदुरबार तसेच मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर आणि जालना जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. तर सोमवारी कोकण आणि मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा आणि नाशिक तसेच नंदुरबार जिल्ह्यात काही ठिकाणी अतिजोरदार पावसाचा ऑरेंज अलर्ट हवामान विभागाने दिला आहे. तसेच कोल्हापूर, धुळे, जळगाव, बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती आणि वर्धा जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार पावसाचा येलो अलर्ट हवामान विभागाने दिला होता. मंगळवारी कोकण आणि मध्य महाराष्ट्रातील घाटमाथा आणि नाशिक तसेच पश्चिम विदर्भात काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिला होता. बुधवारी विदर्भात पावसाचा जोर वाढण्याचा अंदाज आहे. तर कोकण आणि मध्य महाराष्ट्राच्या घाटमाथ्यावर काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज असून मराठवाडा आणि खानदेशात पावसाची उघडीप राहण्याचा अंदाजही हवामान विभागाने दिला आहे.